श्री चौगुले, वय चोपन्न वर्षे, राहणार कोल्हापूर, यांना जूनपासून सतत पोटात दुखणे, भूक न लागणे असे त्रास होत होते. यांचा अशक्तपणा इतका वाढला होता की यांना चालताही येत नव्हते.
जूनपासून अशक्तपणा, पोटदुखी याने मी त्रस्त होतो. त्याचप्रमाणे भूक अजिबात लागत नव्हती. अशक्तपणा, चालायलासुद्धा येत नव्हते, इतका अशक्तपणा जाणवत होता. त्यानंतर स्थानिक डॉक्टरांची treatment चालू केली.
स्थानिक तज्ज्ञांना दाखविले असता सोनोग्राफी रिपोर्टनुसार यांना liver cirrhosis झाल्याचे सांगितले.
सोनोग्राफी केल्यानंतर की मला liver cirrhosis हा आजार आहे असे डॉक्टरांनी मला सांगितले आणि त्याप्रमाणे मी त्यांची स्थानिक डॉक्टरांची treatment चालू केली.
प्रचलित उपचार पद्धतीत उपचार सुरू केले असता त्यावेळी यांना सतत जुलाब होण्याचे प्रमाण वाढले. सव्वीस ऑगस्टच्या रिपोर्टनुसार यांचा एच बी सहा पूर्णांक पाच इतक्या प्रमाणात कमी झाला होता.
सदरची treatment चालू असताना काही दिवसांनी मला डिसेंट्रीचा खूप त्रास झाला आणि त्यावेळी परत मी दवाखान्यात ॲडमिट झालो.
यांना ॲडमिट केले असता तेथील तज्ज्ञांनी पंधरा जूनच्या रिपोर्टनुसार त्यांचे वेन्स ब्लॉक झाल्याचे सांगितले. तसेच यांच्या पोटात पाणी देखील झाले होते.
स्थानिक डॉक्टरनी एम आर आय करण्याचा सल्ला दिला. त्यानुसार मी एम आर आय केला आणि त्यामध्ये असे आढळून आले की माझे लिव्हरची जी काय पोर्टल व्हेन्स आहे ती ब्लॉक झालेली आहे.
ते नोकरी करत असल्यामुळे तज्ज्ञांनी त्यांना नोकरीवर न जाण्याचा सल्ला दिला होता व पूर्णपणे विश्रांती घेण्यास सांगितले. प्रचलित उपचाराने त्यांच्या तब्येतीत काहीच सुधारणा होत नव्हती. दिवसेंदिवस यांचा त्रास वाढतच होता. यानंतर यांनी modern homeopathy चे उपचार सुरू केले.
त्यावेळेस विजयकुमार माने सरांच्या बद्दल वाचनात आले. आमच्या घरच्या सर्वांनी निर्णय घेतला की homeopathy treatment चालू करायची.
उपचार सुरू केल्यानंतर पंधरा दिवसांतच श्री चौगुले यांना फरक पडू लागला. यांना जेवण जाऊ लागले. यांचे वजन वाढले. अशक्तपणा कमी झाला. ते चालू फिरू लागले. यांचा एच बी नऊ पूर्णांक पाच इतक्या प्रमाणात वाढला.
आठ दिवसातच माझ्यात एकदम फरक जाणवू लागला. म्हणजे कमी झालेले वजन वाढू लागले. त्याचप्रमाणे जी काय मंदावलेली भूक होती मला भूक पण चांगली लागू लागली. माझ्यात उत्साह वाढला.
बारा डिसेंबरच्या सोनोग्राफी रिपोर्टनुसार त्यांचा आजार बरा झाल्याचे दिसून आले. तर अठरा जानेवारी दोन च्या रिपोर्टनुसार टोटल बिलिरुबिन एक पूर्णांक शून्य दोन, डायरेक्ट शून्य पूर्णांक पंधरा, एस जी पी टी सत्तावीस पूर्णांक पाच, एस जी ओ टी तेवीस पूर्णांक सहा याप्रमाणे त्यांचे सर्व रिपोर्ट्स सामान्य आले.
आज अखेर माझ्या तब्येतीत एकदम चांगली सुधारणा झालेली आहे.
पूर्वी होणारे सर्व त्रास बंद झाले असून त्यांना ॲडमिट करण्याची गरज लागली नाही.
Modern homeopathy चे औषधोपचार करताना फार सुलभ पद्धत आहे.
घरच्या घरी आपण औषध घेऊ शकतो, ऑफिसमध्ये ते औषध घेऊ शकतो, कुठेही ॲडमिट होण्याची गरज नाही किंवा कुठलंही ऑपरेशन वगैरे काही करण्याची गरज नाही.
ते त्यांच्या नोकरीवर परत रुजू झाले आहेत. श्री चौगुले modern homeopathy च्या औषधोपचारांसह सामान्य व आनंदी जीवन जगत आहेत.
ज्यांना कुणाला liver cirrhosis चा त्रास असेल त्यांनी modern homeopathy येऊन डॉक्टर माने सरांची treatment घ्यावी. मला शंभर टक्के खात्री आहे की या आजारातून ते पूर्णपणे मुक्त होतील आणि इतकंच काय, तुम्ही जीव तुमचं जीवन आनंदाने जगू शकाल, त्याचप्रमाणे तुमचे कुटुंबही सुखी होईल.